असं जोरात आरडायल्यावर कसं जमल? तोंडावर बोट म्हणजे काहीच बोलायचं नाही. ओके, सगळ्यांना मिळालेलं आहे रायटिंग पॅड? ज्यांना नाही मिळालंय त्यांना माझं भाषण झाल्यावर मिळेल. आणि जर मध्ये मध्ये तुम्ही आरडाओरडा केला, दंगामस्ती केली, तर ज्याला मिळालंय त्याचं पण काढून घेणार. जमतंय का? नाही ना? <laughs> म्हणून चूप, एकदम शांतपणे आपल्याला बसायचं. मला माहिती आहे खूप वेळ झालाय, माझ्या आधी खूप लोकांनी भाषण केले आणि आज आपण काय कार्यक्रम करतोय, कशासाठी घेतोय हे मोठ्या माणसांना तर माहिती आहे, पण पडलेलं आहे. आज आपण गोपीनाथ मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतलाय. शालेय साहित्याचं वाटप आहे, त्याचबरोबरीने रक्तदान शिबिराचं पण आयोजन केलेलं आहे. येवत्यामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांचं मूळ गाव आहे हे ते सन्माननीय माधव तात्या निर्मळ कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित संतोष दादा, विजयकांत भैया, मुरली बाप्पा, बाळासाहेबजी गायकवाड, डॉक्टर नेहरकरजी, भगवानजी केदार, आमचे बंधू सुनीलजी हिरवे हे, त्याचबरोबरीने संदीपजी पाटील, मधुर मुंडे, पंचायत समितीचं सभापती पद भूषवणाऱ्या परिमळा घुले, ग गदळेताई या कार्यक्रमासाठी ज्यांनी छोटंसं प्रास्ताविक केलं आणि गावावर वारंवार होणारा अन्याय व्यक्त केला ते सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन सोनवणेजी, माजी सरपंच वसंतजी सोनवणे, रमेशजी जोगदंड, गणेशजी निर्मळ, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते विष्णू घुले, सर्व नाही नाही का मला कंपल्सरी नाही आता मला कुठं मत मागायचं, त्यामुळे एखाद दुसरं नाव राहिलं जरी तरी काही फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. उपस्थित सगळे कार्यकर्ते सर्व, मला माझ्यासाठी मत नाही मागायचंय असं, हा मला माझ्यासाठी मत मागायचं नाहीये. आज कार्यक्रम खरं तर होता मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने, पण मला तर असं वाटलं की जसं काही जिल्हा परिषदच्या प्रचाराचा नारळच फुटलाय का काय की म्हणून. खूप खुश होऊ नका. आपण कोणत्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतो? भारतीय जनता पार्टीचं. त्यामुळे गटाची रचना बदलली, गटाचे नाव बदलले, ज्या गावावर अन्याय होत होता ते सर्कलचं गाव झालं, आरक्षण बदलले. म्हणून पंकजाताईंनी सूचना पण केली, चांगल्या भारीच्या बॅगा घेऊन ठेवा, जिथे जिथं महिला आरक्षण पडलंय तिथं तिथं आपल्या पत्नीची बॅग घेऊन बाहेर थांबणं हे पतीवरती वेळ येऊ शकते, सांगता येत नाही. राजकारणात कशाचा काही भरोसा नसतो. आजच आपण हे सर्कल आपल्याला बहाल झालेलं आहे आणि आपण इथले उद्याचे उमेदवार आहे असं कोणीही काहीही करायची आवश्यकता नाही. अजून आपल्या तारखा पडलेल्या नाहीत, अजून आपल्या औपचारिक मुलाखती सुरू झालेल्या नाही. त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही घाई करण्याची काही गरज नाही. आपल्याला शेवटी आज ज्या मुंडे साहेबांच्या आठवणीत आपण हा कार्यक्रम घेतोय त्या मुंडे साहेबांचे आपल्यावर संस्कार आहेत. आपल्याला सत्ता मिळो किंवा न मिळो, पद मिळो किंवा न मिळो, पण सातत्याने आपण सर्वसामान्य माणसांच्या सेवेत राहिलं पाहिजे, हे संस्कार आपल्याला आहेत. कोणाकोणाचे रायटिंग पॅड काढून घेऊ मी? सगळ्यांच्या हाताच्या घड्या सुटलेल्या मला दिसताय. तोंडावर बोट पटकन. या मुंडे साहेबांच्या संस्कारांचा आपल्याला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार हा करणं ही खरी आपली यामागची भूमिका आहे. निवडणुका येतात जातात, काय कोणी बघितलं नाही, कशाची गॅरंटी द्यावी. मगा वडवणीमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम करत असताना मी निर्मळ तात्याला म्हणले की मला तुमचं नाव पहिल्यांदा राजकारणात मी ऐकलं कधी, माझ्या विरोधात उभं राहणारा कोणतरी एक तगडा उमेदवार शोधलेला आहे म्हणले धारूर तालुक्यामध्ये. मग लोकसभेची भारतीय जनता पार्टीची उमेदवार असेल आणि ते राष्ट्रवादीकडून उमेदवार असतील अशा चर्चा होत्या. म्हणलं जाऊ दे आता काय असतं नशिबात, तात्या तुम्ही निवडणूक लढवली नाही, मी निवडणूक लढवली नाही. हे ही आपली भारतीय जनता पार्टीचं हे आपलं तंत्र आहे की दहा वर्ष जिल्ह्याचं मी नेतृत्व केलं, परंतु त्या काळात त्या क्षणी जे आपल्या श्रेष्ठींना वाटलं की जिल्ह्याची गरज आहे, राज्याच्या राजकारणात ज्या गोष्टीची गरज आहे, तो निर्णय त्यांनी घेतला आणि ज्या पद्धतीने तो निर्णय मी आणि पंकजाताईंनी स्वीकारला त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्या आयुष्यात येणारे निर्णय सुद्धा स्वीकारावे लागतील. प्रत्येक वेळी मला काय मिळालं, माझा काय फायदा या गोष्टींकडे लक्ष न देता आपण आपला पक्ष कसा वाढतोय, पक्ष किती मोठा होतोय या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण नुसतं एक माणूस जिल्हा परिषदचा सदस्य, एक माणूस नगरपालिकेमध्ये निवडून आला ह्यानी फरक पडत नाही. तोपर्यंत त्या संस्थांवरती आपल्या पक्षाची सत्ता येत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने विकास कामं करता येत. मुंडे साहेबांचा उल्लेख करत असताना आज तुमच्या सगळ्यांच्या निश्चितच आठवणी जाग्या झालेल्या आहेत आणि आता काळ बराच लोटला असला, अगदी डोळ्यातून घळाघळा पाणी येत नसलं तरी डोळ्यांच्या कडा सुद्धा ओलावल्याशिवाय राहत नाही. साहेबांचं आपल्याला सोडून जाणं हे निश्चितच दुर्दैवी होतं. आजही आपण त्या धक्क्यातून सावरू शकलो नाही आणि खूप वाईट यासाठी वाटतं की आता साहेबांच्या घरी जन्म झाला माझा, पंकजाताईंचा, आणि साहेबांच्या घरी नाही जन्मले तरी साहेबांच्याच परिवारातला भाग मी. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि ह्यांच्या मदतीने साहेबांपेक्षा आमचं आयुष्य अर्ध, राजकारणातला आमचा अनुभव एवढूसा, साहेबांच्या गुणांची आणि आमची बरोबरी केली तर त्यांच्यातले कणभर सुद्धा गुण आमच्यामध्ये नाही, पण तरी सुद्धा दोन हजार चौदा ते एकोणीस पंकजाताई पालकमंत्री असताना या बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा तुमच्या आशीर्वादाने बदलण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचा आम्ही सोनं करून दाखवलं. तर विचार करा, मुंडे साहेबांचा अंश असणारे लोक जर इतकी किमया घडवू शकतात तर आज मुंडे साहेब स्वतः आपल्यामध्ये असते तर आपल्या बीड जिल्ह्याचं निश्चितच महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये नंबर एकचा जिल्हा म्हणून नाव घेतलं गेलं असतं.
हे तुमचं आमचं सगळ्यांचं दुर्भाग्य. तुम्हाला माहिती आज इथे जे टोप्या घातलेले, धोतर घातलेले आमचे सगळे श्रेष्ठ इथे आहेत, ज्येष्ठ मंडळी, त्यांना सगळ्यांना माहिती आहे मुंडे साहेबांचा प्रवास त्यांनी सगळ्यांनी जवळून बघितलेला आहे. पण आज इथे माझ्या डाव्या हाताला जे उभे तरुण त्यांनी कदाचित मुंडे साहेबांना प्रचारपर्यंत ते नाव पोचतंय. म्हणून अशा कार्यक्रमांची आपल्याला मोठ्या प्रमाणात गरज आहे. पंकजाताई गेले काही वर्ष ही विनंती करताय की सगळ्यांनी परळीपर्यंत येऊन गोपीनाथ गडावर दर्शनाला येण्याचा आग्रह न ठेवता ज्या गावात, ज्या तालुक्यात, ज्या जिल्ह्यात असाल आपापल्या ठिकाणी मुंडे साहेबांविषयी आपला असणारा आदर व्यक्त करा, समाज उपयोगी काम करा. बारा डिसेंबरच्या दिवशी एका तरी गरजवंताची मदत केली तर ती खरी मुंडे साहेबांना आदरांजली ठरणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आपापल्या ठिकाणी हे कार्यक्रम करावे. हीच खरी साहेबांविषयी असणारी आदरांजली आणि हीच खरी साहेबांची शिकवण आहे. या पिढीला मुंडे साहेब कळले पाहिजे, कारण ह्यांना माहिती नाहीये. या पिढीला सुद्धा कळले पाहिजे. तुम्हाला दोन हजार चौदाच्या आधीचा बीड माहिती नाही. या पिढीने बघितलेलं आहे की पंच्याण्णव ते नव्याण्णव जेव्हा मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते तर पंच्याण्णवच्या आधीचा बीड आठवला तर मला वाटतंय त्यांना दुःखाचे अश्रू त्यांच्या डोळ्यातून येतील. साहेब उपमुख्यमंत्री झाल्यावर बीड शहरा बीड जिल्ह्यामध्ये राज्य महामार्ग काय असतो, नॅशनल हायवे काय असतो याची ओळख मुंडे साहेबांमुळे या जिल्ह्याला झाली. का साठवण तलाव म्हणू नका, धरणाचे कामं म्हणू नका, जे तुम्ही कुठल्याही विभागाचं तुम्ही नाव घ्याल त्या सगळ्या विभागांमध्ये काम मोठं उभं करून ऊस तोडणाऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्याला साखर उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्ह्याचं नाव साहेबांनी मिळवून दिलं. या सगळ्या गोष्टी या पुढच्या पिढीपर्यंत गेल्या पाहिजे आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं ही या कार्यक्रमाची रूपरेषा असावी. बाकी प्रचार तर करायचेच आहेत आपल्याला, प्रचाराचे नारळही फोडायचे, उद्या विजयाचा गुजा गुलालही उधळायचा आहे. चांगलं केलेलं प्रामाणिक काम हे जनतेच्या नजरेतून कधीच सुटत नाही. त्यामुळे काय आरक्षण पडलं, काय बदललं, नाही बदललं ह्याचं फार चिंता न करता आपलं काम प्रामाणिकपणे करत जा, तर लोक त्याची जाणीव ठेवतातच. आणि हे मी तुम्हाला स्वतःच्या अनुभवातून सांगते. आपली जेव्हा रेल्वे नगरवरून बीडपर्यंत आली त्याचा शासकीय कार्यक्रम बीडमध्ये झाला, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. म्हणून उपस्थित नव्हते कारण तो शासकीय कार्यक्रम आहे, तिथे जेवढे अपेक्षित लोक श्रेणी आहे, ज्या लोकांना निमंत्रण आहे ते त्या मंचावर येतील. मी त्या कार्यक्रमात नव्हते आणि तो कार्यक्रम झाला. माझी खासदारकीची टर्म संपल्याच्या मला वाटतं एक दीड वर्षानंतर तो कार्यक्रम झालाय. मला काही फार अपेक्षित नव्हतं की त्या दरम्यान कोणाचं काही. मला त्या दिवशी सतरा तारखेला दिवसभर मला जिल्हाभरातून सगळ्या कार्यकर्त्यांची, अगदी सर्वसामान्य माणसांची ज्यांची माझी ओळख नाही अशा लोकांचे मला इतके फोन आणि इतके मेसेज आले नाही नाही ताई, आजच्या कार्यक्रमाला तुम्ही पाहिजे होत्या, कारण दहा वर्षाची तुमची ही मेहनत आहे ज्याचं आज आपल्याला फळ बघायला मिळतंय. मी गेले होते का लोकांकडे सांगायला की तुम्ही येऊन मला श्रेय द्या? मी काही जाहिरात केली का? मी कुठल्या पेपरमध्ये छापलं का? मी कुठे माझं बॅनर लावलं का? मी माझं कुठे पोस्टर लावलं का? नाही. मी दहा वर्ष हेमाने दुबारे रेल्वेच्या प्रश्नाला प्राधान्य दिलं, कारण रेल्वेचा शब्द हा मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्याला दिलेला शब्द होता आणि तो पूर्ण करणं हे मला वाटलं माझी प्राथमिक जबाबदारी आहे. मी म्हणत नाही ते काम माझ्या एकटीचं आहे, पंकजाताई पालकमंत्री म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी फार मोठी महत्त्वाची भूमिका पार पाडली. राज्य सरकार त्यात तत्कालीन केंद्र सरकारचा तर निधी आहे, या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो प्रकल्प पूर्णत्वास गेला. पण जेव्हा तुम्ही श्रेयासाठी न लढता केवळ आणि केवळ सेवेसाठी लढता तेव्हा तुमचं श्रेय, तुमच्या वाटणीचं श्रेय तुमच्यापर्यंत येऊन पोचतंच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून कुठल्याही पदाची श्रेयाची अपेक्षा न करता काम करत राहा, आपल्याला योग्य वेळी न्याय मिळत असतो. अं, ह्यांना कळत नाहीये की मी असं का बोलते आणि ह्यांना वाटतंय की बस झालं ताई, आता आमची एक टर्म तर निवडणूक झालेली नाही, अजून किती धीर धरायचा आहे. त्यामुळे आता त्यांच्या धीराचा हा अंत होत आलेला आहे. अं, काही हरकत नाहीये. आपण त्याची चुणूक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बघितली. अगदी सगळे जोराशोराने राज्यभरातले मोठे मोठे नेते सुद्धा या निवडणुकीमध्ये सहभागी झाले, कारण खूप मोठ्या काळानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या, त्या लागायलाही पाहिजेत. आणि त्यामुळे जिल्हा परिषदला आपण नगरपालिकेपेक्षा आणखीन अधिक जोराने या निवडणुकीमध्ये उतरू, तेव्हाची तयारी तेव्हा करू. आज आपण सर्वांनी मुंडे साहेबांविषयी आपला असणारी श्रद्धा ही समाज उपयोगी कार्यक्रमातून व्यक्त करण्याचा निर्णय घेतला, म्हणून आयोजक म्हणून विष्णू तुमचे आणि इथे उपस्थित तुम्हाला मदत झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. रक्तदान शिबिरासाठी इथे येऊन आपलं रक्तदान करणाऱ्या सर्व दात्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते, कारण हे जगातलं एक महत्वाचं पुण्यकर्म आहे. आपल्या धर्मामध्ये कन्यादानाला फार महत्व आहे, पण काही लोक ज्यांच्या घरी कन्या जन्माला येत नाही दुर्भाग्याने त्यांना हे पुण्यकाम करण्याची संधी मिळत नाही. पण रक्त तर सगळ्यांच्या शरीरामध्ये आहे, त्यामुळे रक्तदान करण्याचं पवित्र काम आपल्या माध्यमातून होत आहे. मी सर्व दात्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आणि जेवणाची पण तयारी इथे केलेली आहे. तुम्हाला भूक लागली आहे का नाही मला माहिती नाही, पण मला नक्कीच भूक लागलेली आहे. आपण सर्व या कार्यक्रमामध्ये
त्या दोन आहेत का तुमच्या आदेशाचं पालन एक, दोन आणि तीन पूर्ण वेळ केलं बघा.
हा हम्म त्यांना जास्त गोड खाऊ घाला.
त्यांनी बोट काढलंच नाही.
त्यामुळे अशी अशी चांगली पिढी पाहिजे, त्यांच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोचवा. तुमच्या सगळ्यांचे अतिशय शॉर्ट नोटीसवर झालेल्या या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याबद्दल एक पुन्हा एकदा आभार व्यक्त करते आणि आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.